नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे श्रावण महिन्यातील पहिला मंगळवार आणि आज आहे मंगळागौर. श्रावण महिन्यातल्या प्रत्येक मंगळवारी मंगळागौर साजरी केली जाते. मंगळागौरीची संपूर्ण पूजाविधी, त्याचसोबत संपूर्ण साहित्य देखील आणि कथा, आरती संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला माझे व्हिडिओ सर्वात आधी मिळतील. मंगळागौर श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी नवविवाहित स्त्रियांनी लग्नानंतर पहिली पाच वर्षे करावयाची असते ही मंगळागौर. ही मंगळागौरीची पूजा करण्यासाठी लग्नाला पाच वर्ष पूर्ण न झालेल्या, म्हणजे लग्नाला पाच वर्ष होण्याच्या आधी प्रत्येक वर्षी तुम्हाला हा मंगळागौरीचा सण साजरा करण्यात येत असतो. तर अशा स्त्रियांना घरी बोलवून एकत्रित पूजा केली जाते. नंतर रात्री जागरण देखील केले जाते. श्री शिवपार्वती हे आदर्श गृहस्थाश्रमाचे उदाहरण मानले जाते. पती पत्नीमधील आत्यंतिक प्रेम व निष्ठेचा आदर्श म्हणून या दाम्पत्याकडे पाहिले जाते. त्यांची कृपादृष्टी प्रत्येक नवविवाहित दाम्पत्यावर राहावी या हेतूने ही पूजा केली जाते. श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी ही पूजा केल्याने नवविवाहित स्त्रीला सर्व सुखसमृद्धी मिळत असते. लग्नानंतर पाच वर्ष त्यांनी ही पूजा केली आणि या पूजेसाठी कुटुंबातील सर्व सदस्य, नातेवाईक, मित्रमंडळी उपस्थित असतात. पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आशीर्वाद घेण्यासाठी हा उपवास करतात. आता आपण बघूयात मंगळागौरीचे संपूर्ण साहित्य. या पूजेसाठी अन्नपूर्णा देवीची मूर्ती घेत असतात. त्याचबरोबर तुम्हाला सोनाराच्या दुकानावर मंगळागौर तयार करून मिळेल, ती देखील चांदीची मंगळागौर असते, ती देखील घेऊ शकता. नित्यपूजेचे साहित्य म्हणजेच हळद, कुंकू, अक्षता, पाच खारका, पाच सुपाऱ्या, पाच बदाम, चार खोबऱ्याच्या वाट्या, सोळा प्रकारची पत्री, सुपाऱ्या देखील इथं सोळा प्रकारचे घेतले जातात, म्हणजे सोळा सुपाऱ्या घ्याव्या लागतात. त्यानंतर दोन वस्त्र, आठ वाती, त्याबरोबर कापूर, गुलाल, बेल, फुले, दुर्वा, सोळा काडवाती, तुळशीची पाने, केळी, पंचामृत, नैवेद्यासाठी दूध, त्यानंतर जानवे, सोळा विड्याची पाने, गणपतीसाठी सुपारी, अत्तर, केवड्याचे कणीस, एक नारळ, कपडा आणि हळद कुंकू. इतर साहित्याची देखील अजून गरज असते. त्याचबरोबर त्या दिवशी पत्री पूजेला देखील विशेष महत्त्व आहे. वेगवेगळ्या झाडांचे पत्री, पाने या दिवशी वाहिले जातात. तर वेगवेगळ्या झाडांची पत्री व फुले वापरतात ती म्हणजे सोळा प्रकारच्या झाडांच्या सोळा सोळा पत्र्या या देखील अर्पण केल्या जातात. जसे की अर्जुन सादडा, आघाडा, कनेरी, चमेली, जाई, डाळिंब, डोरली, तुळस, दुर्वा, धोत्रा, बेल, बोर, माका, मोगरा, रुई, विष्णुक्रांता, शमी, शेवंती अशा झाडांची पत्रे पूजेला वापरली जातात. या झाडांची पाने या पूजेच्या निमित्ताने सर्व प्रकारच्या औषधी झाडांची ओळख व्हावी म्हणून ही पद्धत असावी. नवविवाहित स्त्रिया या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करतात. त्यानंतर सोवळे नेसून पूजेला बसतात. मंगळागौर म्हणजे लग्नात अन्नपूर्णेची धातूची मूर्ती मांडण्यात येते. शेजारी महादेवाची पिंडही ठेवतात. भटजींना बोलावून मंगळागौरीची षोडशोपचार पूजा केली जाते. मंगळागौरीला हळद, कुंकू, अक्षता, बेलपत्रे, फुले सर्व साहित्य यथासांगाने योग्य पद्धतीने अर्पण केले जाते. घरी तुम्ही ब्राह्मणांना म्हणजे गुरुजींना बोलवून ही यथासांगाने योग्य पूजा करून घ्यायची असते. त्याचबरोबर या दिवशी पूर्णांच्या दिव्यांनी आरती केली जाते. सर्वप्रथम गणपती पूजन केले जाते. त्यानंतर घंटा दीपपूजन केले जाते. मंगळागौर किंवा अन्नपूर्णेच्या मूर्तीवर शिव मंगळागौरीचे आवाहन करून षोडशोपचारे पूजा केली जाते. काही ठिकाणी देवीला कणकेचे अलंकार वाहण्याची देखील पद्धत आहे. नंतर देवीची अंगपूजा करून देवीला विविध प्रकारची पत्री, झाडांची पाने, फुले, नंतर तांदूळ, पांढरे तीळ, मुगाची डाळ इत्यादी धान्ये मुठीत घेऊन वाहतात. धूप, दीप, नैवेद्य अर्पण करून षोडशोपचारे पूजा केली जाते. सर्व प्रकारच्या संपत्ती प्राप्ती व्हावी, दीर्घ आयुष्य लाभावे, अखंड सौभाग्य प्राप्ती व्हावी व सर्व मनोकामना पूर्ण होण्याकरता देवीला तीन अर्घ्य दिले जातात. नंतर पूजा सांगणाऱ्या पुरोहितांना गंध, अक्षदा, पुष्प, विडा, दक्षिणा देऊन त्यांना देखील सन्मान केला जातो. नंतर सर्वजणी एकत्र बसून मंगळागौरीची कहाणी वाचतात. नंतर पूजेसाठी आलेल्या सवाष्णींचे भोजन होते. शक्यतो या दिवशी मुक्याने जेवायचे असते. जेवणानंतर तुळशीचे पान देखील खातात. या सवाष्णींना काही वस्तूंचे वाण देखील दिले जाते. नवविवाहित मुली श्रावणातल्या मंगळवारी मंगळागौरीचे पूजन करतात तेव्हा त्या मंगळागौरीला विनंती करतात की गौरी गौरी सौभाग्य दे अशी प्रार्थना करतात. आपलं सौभाग्य अखंड टिकून राहावं, माता पार्वतीचे आणि शिवशंकराचे आशीर्वाद आपल्याला कायम प्राप्त व्हावे यासाठी मनोभावे ही पूजा केली जाते. घरामध्ये कायम सुख, शांती, समाधान नांदावे हे देखील आपण मंगळागौरीच्या दिवशी हात जोडून मंगळागौरीला मागायचे असते. त्याचबरोबर सामूहिकरित्या ही पूजा केली जाते. ज्या घरी मंगळागौरीची पूजा करतात तेथे संध्याकाळी महिलांना हळद कुंकवासाठी बोलवतात. हळद कुंकू, विड्याची पाने, सुपारी व हातात साखर देतात. सवाष्णींची गव्हाने ओटी भरतात. रात्री फराळाचे जिन्नस देखील करतात. रात्री पुन्हा मंगळागौरीची आरती देखील करतात.
मंगळागौरीच्या वेळी खेळ देखील खेळण्यात येते. वटवाघूळ फुगडी, बस फुगडी, तवा फुगडी, फिंगरी फुगडी अशा अनेक प्रकारच्या फुगड्या, त्याचबरोबर गाठोडे लाटा अशा अनेक प्रकारच्या नावांचे खेळ खेळण्यात येतात. सुमारे एकशे दहा प्रकारचे खेळ या दिवशी खेळले जातात. यात सुमारे एकवीस प्रकारच्या फुगड्या आणि सहा प्रकारच्या आगोटा पागोट्याचे असतात. या सर्व खेळामुळे शरीराच्या विविध अवयवांना व्यायाम मिळतो. हा एक खेळ खेळण्याचा मुख्य उपयोग सांगता येईल. पूर्वीच्या काळी केवळ घरातील कामे करणाऱ्या महिलांना या खेळातून आनंदही मिळे. हे खेळ खेळताना महिला त्या जोडीने गाणेही म्हणत असतात. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर स्नान करून दहीभाताचा नैवेद्य दाखवतात. पुन्हा मंगळागौरीची आरती म्हणतात. नंतर मंगळागौरीवर अक्षता टाकून तिला हलवल्यासारखे करतात. यानंतर मंगळागौरीची कथा थोडक्यात सांगत आहे. तर बघूयात मंगळागौरीची कथा. आणि मंगळागौरीची आरती ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल, त्यावर बघून तुम्ही योग्य पद्धतीने म्हणू शकता. चला तर आपण मंगळागौरीची कथा बघूयात. ही कथा साधारण सत्यनारायण कथेप्रमाणेच आहे. साधू वाण्याप्रमाणे इथेही एक धनपाल वाणी होता. काही ठिकाणी धनपाल ब्राह्मण असा देखील उल्लेख आहे. या कथेचा सारांश असा की धनपाल वाण्याला मूल नव्हते. त्याच्या दारात रोज एक गोसावी भिक्षा मागण्यासाठी येई, पण अपत्यहीन वाण्याकडे भिक्षा नाकारून तसाच परत जाई. एकदा वाण्याच्या सांगण्यावरून त्याच्या पत्नीने लपून बसून अचानक पुढे होऊन त्या गोसाव्याला भिक्षा वाढली. त्यामुळे गोसावी रागावला, परंतु वाण्याच्या बायकोने क्षमायाचना केल्यावर त्याने दया येऊन एक उपाय सुचवला. त्यानुसार निळ्या घोडीवर निळा पोशाख करून वाणी वनातून जात असताना जिथे घोडा अडला तिथे खणल्यावर त्याला पार्वतीचे देऊळ लागले. पार्वती मातेला त्याने आपली व्यथा सांगितली. पार्वतीने त्याला दीर्घायुष्य, आंधळा अथवा गुणी पण अल्पायुषी असा दोनपैकी कसा मुलगा हवा ते विचारले. त्यावेळी वाण्याने गुणी परंतु अल्पायुषी मुलगा चालेल असे सांगितले. मग देवीने त्याला देवळाच्या पाठच्या आंब्याच्या झाडावरून एक आंबा तोडून दिला आणि पत्नीस खावयास देण्यास सांगितला. त्याचप्रमाणे त्या वाण्याने एक आंबा पत्नीला नेऊन दिला. तिने तो खाल्ला. पुढे देवीच्या कृपेने तिला मुलगा झाला. त्यांनी त्या मुलाचे नाव शिव ठेवले. यथाकाल त्याची मुंज केली. तो दहा वर्षाचाच असताना त्याला मुली सांगून येऊ लागल्या. काशी यात्रेशिवाय लग्न करणार नाही असा माझा नवस आहे असा जबाब दिला. काही दिवसांनी मामाबरोबर यात्रेस पाठविलं. मामा भाचे काशीला जाऊ लागले. जाता जाता काय झालं, वाटेनं एक नगर लागलं. तिथे काही मुली खेळत होत्या. त्या एकमेकींचं भांडण लागलं. एक मुलगी दुसऱ्या मुलीला काहीतरी अपशब्द बोलत होती. तेव्हा ती मुलगी म्हणाली, माझी आई मंगळागौरीचे व्रत करते. आमच्या कुळवंशामध्ये कोणीही विधवा होणार नाही. मग मी तर तिची मुलगी आहे. हे भाषण मामानं ऐकलं. त्याच्या मनात आलं, हिच्याशी भाच्याचं लग्न करावं म्हणजे हा दीर्घायुषी होईल. परंतु हे घडत घडतं कसं?
त्याच दिवशी तिथं त्यांनी मुक्काम केला. इकडे काय झालं, त्याच दिवशी त्या मुलीचं लग्न होतं. लग्नाच्या वेळेस नवरा मुलगा आजारी झाला. मुलाच्या आईबापांना पंचाईत पडली. नंतर त्यांना मामा भाचे दृष्टीस पडले. मामा भाच्यांना त्यांनी नेलं आणि गोरज लग्न लावलं. उभयंतांना गौरी हारापाशी निजवलं. दोघंही झोपी गेली. मुलीला देवीनं दृष्टांत दिला. अगं अगं मुली, तुझ्या नवऱ्याला दंश करायला साप येईल. त्याला पिण्याकरिता दूध ठेव. एक कोरा करा जवळ ठेव. दूध पिऊन सर्प कोऱ्यात शिरेल. अंगाच्या चोळीनं तोंड बांधून टाक. सकाळी उठून आईला ते वाण दे. तिनं त सर्व तयारी केली. दृष्टांताप्रमाणे घडून आलं. काही वेळानं तिचा नवरा उठला. भूक लागली म्हणून त्याला लाडू खायला दिले. फराळ झाल्यावर त्यानं तिला आपली अंगठी दिली. पहाटेच उठून ताट घेऊन बिराडी गेला. मामा भाचे मार्गस्थ झाले. दुसऱ्या दिवशी हिने सकाळी उठून स्नान केलं. आपल्या आईला वाण दिलं. आई उघडून पाहू लागली तर तो आत हार निघाला. आईनं कन्येच्या गळ्यात हार घातला. इकडे मामा भाचे काशीस गेले. पुष्कळ दानधर्म केला. तीर्थयात्रा केल्या. ब्राह्मणाचे आशीर्वाद घेतले. एके दिवशी भाच्याला मूर्छा आली. यमदूत प्राण न्यायला आले. मंगळागौर आडवी आली. त्या दोघांचं युद्ध झालं. यमदूत पळून गेले. गौरी तिथे अदृश्य झाली. भाचा जागा झाला तसा आपल्या मामाला सांगू लागला, मला असं स्वप्न पडलं. मामा म्हणाला, ठीक आहे, तुझ्यावरचं विघ्न टळलं. उद्या आपण घरी जाऊ. लग्नाच्या गावी आले. तळ्यावर स्वयंपाक करू लागले. दासींनी येऊन सांगितलं, इथे अन्नछत्र आहे, तिथे जेवायला जा. ते म्हणाले, ठीक आहे, आम्ही परान्न घेत नाहीत. दासींनी यजमानाशी सांगितलं. त्यांनी पालखी पाठवली. आदरातिथ्य केलं. पाय धुताना मुलीला नवऱ्या मुलीनं नवऱ्याला ओळखलं. नवऱ्यानं अंगठी ओळखली. आईबापांनी विचारलं, तुझ्याजवळ खूण काय आहे? त्यानं लाडवाचं ताट दाखवलं. सर्वांना आनंद झाला. मामा भाचे सून घरी घेऊन आले. सासूनं सुनेचे पाय धरले. तुझ्यामुळं माझा मुलगा वाचला असं म्हणाली. तिनं सांगितलं, मला मंगळागौरीचं व्रत असता ही सगळी तिचीच कृपा आहे. सासर माहेरची, घरादाराची माणसं सर्व एकत्र झाली आणि त्यांनी व्रताचं उद्यापन केलं. तिला जशी मंगळागौर प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा होवो आणि आपलं सौभाग्य अखंड राहो हीच देवाची प्रार्थना करा. आणि ही धर्मराजाला कृष्णानं सांगितलेली साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तराई सुफळ पूर्ण. या प्रकारे मंगळागौरीची सुंदर आणि यथासांग कहाणी आपण ऐकलेली आहे. मंगळागौरीची आरती सुरुवातीला करताना तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली जाईल, त्यावर बघून आरती करावं. ही कहाणी नक्की ऐका. धन्यवाद.